अमित गोरखे सभापती महोदय राज्यात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण अंतर्गत तीन महिन्यापासून नियुक्त केलेले शिक्षक सेवक त्यांच्या हक्काच्या मानधनापासून वंचित असल्याची बाब आहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात व त्या सुमा सुमारास निदर्शनास येणे तत्कालीन महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली असून या योजनेत राज्य सरकारच्या सर्व विभागांमध्ये सहा महिन्याच्या कालावधीसाठी प्रायोगिक तत्वावर नियुक्त्या देणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये आय टी आय व पदवीधारक विद्यार्थ्यांना आठ हजार तर पदवीधारक पदव्युत्तर विद्यार्थ्यांना एक हजार रुपये विद्यामेत वेतन दरमहा डीबीटी द्वारे देण्यात येणे त्यासाठी प्राथमिक शाळावरील रिक्त जागेंवर शाळा व्यवस्थापन समितीचे शिफारसीनुसार येथील पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे दोनशे छत्तीस शिक्षण संस्थांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नियुक्ती देण्यात आली असणे या कालावधीत शैक्षणिक पात्रतेनुसार मानधन शासनाकडून अदा केले जात होते मात्र दोन तीन महिने आचारसंहिता असले कारणाने सुद्धा या प्रशिक्षणार्थ्यांचा अद्याप मानधन मिळालेले नसल्याने या प्रशिक्षणाधार धारिकांची आर्थिक परिस्थिती खालवलेली असणे तसेच या प्रशिक्षणधारकांसाठी सहा महिन्याच्या प्रशिक्षण कालावधी देखील कमी असल्याने तो वाढवून मिळावा यासाठी शिक्षण सेवकाने तहसील कार्यालय पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी निवेदन देऊन मागणी केलेली तसेच शाळा व्यवस्थापन समितीने शिफारस करूनही मानधनाची प्रक्रिया शासन स्तरावरून प्रलंबित असल्याने या शिक्षण सेवकांचे प्रस्ताव तातडीने मान्य करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे याबाबत औचित्याचा मुद्दा मी सभागृहात मांडत आहे श्री